ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये ज्या वेळेला गोळ्यांचं सत्य समोर आले त्यावेळेला अस्मिताला आता डाऊट आलेला आहे. अस्मिताला डाऊट आलाय की ही तन्वी काहीतरी खोटारडेपणा करत होती आणि आपल्याला हिच्या रूमची झडती घ्यायला पाहिजे आणि तरच आपल्याला सगळ्या गोष्टी समजतील. आणि मग अस्मिताने जो धडाका लावलाय त्यानंतर अस्मिताने ज्या वेळेला कल्पनाची मदत घेत प्रियाची रूम पूर्ण एक्सपोज केलेली आहे आणि प्रियाची रूम ज्या वेळेला अस्मिताने एक्सपोज केले त्यावेळेला नक्की आता अस्मिताच्या हातामध्ये असं काय लागलंय सगळं सगळं या एपिसोडमध्ये. इकडे ज्या वेळेला समजलेलं असतं की प्रतिमाला गोळ्या देऊन कल्पनाला शंका यायला लागते आणि कल्पना विचार करते, नाही नाही काही झालं तरीसुद्धा मला आता बोलून घ्यायला पाहिजे गुरुजींसोबत. कल्पना गुरुजींना बोलवते आणि ती गुरुजींना सांगते की आमच्या घरावरती काही ना काहीतरी अनिष्ट येतच आहे. म्हणजे एक गोष्ट झाली की दुसरी, दुसरी गोष्ट झाली की तिसरी, अशा काही गोष्टी आता आमच्या घरात होतच आहेत. मला खरंच कळत नाही आहे की गुरुजी हे सगळं काय चाललंय. गुरुजी सांगतात, खरं सांगायचं तर तुमच्या घरावरची काळी छाया तर तशी निघून गेलेली आहे. तुमच्या घरावरची काळी छाया निघून गेलेली असली ना तरीसुद्धा तरीसुद्धा तुमच्या इथे आता खूप एक मोठं संकट आहे. कारण ते संकट म्हणजे आता तुम्हाला काही गोष्टी माहिती नाही आहेत, पण तुमच्या घरावरती जी काळी छाया आहे त्या काळ्या छायाने अनेक गूढ लपवून ठेवलेले आहेत आणि ते जर का तुम्ही आता सगळ्यांच्या समोर आणले तर कदाचित तुम्हाला भूतकाळातल्या गोष्टींचा उलगडा होईल. कल्पनाला काहीच कळत नसतं की गुरुजी कशाबद्दल बोलतायत, पण हुशार अस्मिता बरोबर ओळखते आणि त्यानंतर गुरुजी निघून गेल्यावरती अस्मिता आता इकडे कल्पनाला सांगते, मम्मा मला काय वाटतं माहिती आहे का, आपल्या घराला लागलेलं ग्रहण म्हणजे फक्त आणि फक्त तन्वी आहे. तर आपण एक काम करायला पाहिजे, आपण ना लवकरात लवकर तन्वीच्या रूमची झडती घेऊया का, तिथे काहीतरी गोष्टी सापडतील. कारण गुरुजी म्हटले की भूतकाळातली काळी छाया आपल्याला आता काहीतरी दिशा दाखवेल, मग तिच्या रूममध्ये बघूया का. यावर ती कल्पना म्हणते ठीक आहे. म्हणजे मला काय वाटतं माहिती आहे का, बाकी सगळ्या गोष्टी ती सायलीचा राग करते त्याला एक कारण आहे, बाकी काहीही असू शकतं, पण प्रतिमाला, प्रतिमा तिची तर आई आहे ना, म्हणजे जर प्रतिमा तिची आई आहे तर प्रतिमाला ह्या अशा गोळ्या देऊन तिला आता वेडं बनवण्यामध्ये अर्थच काय आहे? नाही नाही काहीतरी गडबड आहे असा आता कल्पना विचार करायला लागते. मग कल्पना म्हणते ठीक आहे अस्मिता, मला तुझं म्हणणं पटलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अश्विनला कल्पना सांगायला लागते, अश्विन तू एक काम करशील का, तुझ्या रूमच्या जरा सगळ्या चाव्या दे कपाटाच्या वगैरे. यावरती मग आता अश्विन म्हणतो ते कशासाठी मम्मा? यावरती मग आता कल्पना सांगायला लागते, काही नाही रे, तुझ्या रूम जरा साफसफाई करून टाकेन. यावरती अश्विन म्हणतो साफसफाई? त्यावरती ती सांगते हो, काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये ज्या मला हव्यात, तुला माझ्यावरती सुद्धा विश्वास नाही आहे का?
असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागतंय, अश्विन सांगायला लागतो नाही ठीक आहे, तू न घे माझ्या रूम, म्हणजे माझी रूम बघायची आहे ना तुला, घे. असं म्हणत तो सगळ्या चाव्या देतो आणि तो सांगायला लागतो एक फक्त रूम आहे, म्हणजे एक जी ड्रॉवर आहे ना त्या ड्रॉवरची किल्ले माझ्याकडे नाही आहे, तन्वीचा तो सिक्रेट ड्रॉवर आहे. यावरती आता मात्र कल्पनाला अधिकच डाऊट यायला लागतो, काहीतरी गडबड आहे. सिक्रेट सिक्रेट हे कशासाठी सिक्रेट हे, म्हणजे आता नवऱ्यापासून हिला काय सिक्रेट ठेवायचं होतं, असं काय हिच्याकडे लपवण्यासारखं होतं हे नाही मला कळत आहे, असं ती विचार करायला लागते. बरं तोपर्यंत मग आता अश्विन पण विचार करतो की नक्की मम्माला काय हवंय. ठीक आहे, तिला काय शोधायचं ते शोधू दे, जर का तिला काही सापडलं नाही तर कदाचित तिचा आता विश्वाससुद्धा बसेल की की तन्वी ही निर्दोष आहे, ती फक्त खोट्या जाळ्यामध्ये अडकलेली आहे. असा पॉझिटिव्ह विचार करून तो आता सगळ्या चाव्या देतो. इकडे तोपर्यंत प्रताप सांगायला लागतो, कल्पना अस्मिता म्हणजे कसं आहे माहिती आहे का, ती बरोबर तिच्याच डोक्याने विचार करते. तू अस्मिताच्या अस्मितालाच घेऊन जा सगळं आतमध्ये ते करण्यासाठी, अस्मितालाच घेऊन जा, जेणेकरून आता अस्मिता आणि तुम्ही दोघीजणी मिळून रूममध्ये काय भेटतंय ते बघा. कसं आहे, कधी काळी का होईना पण अस्मिता तिची मैत्रीण होती आणि त्यामुळे अस्मिता बरोबर सगळं शोधेल. यावरती कल्पना म्हणते ही मुळातच आयडियासुद्धा अस्मिताचीच आहे. अस्मितानेच मला आयडिया दिलेली होती की काही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा ही आपल्याला म्हणजे मग लगेचच अस्मिता सांगते नाही हे बघ मम्मा, बाकी काही शोध घेण्याच्यापेक्षा जो सिक्रेट ड्रॉवर तिने लपवून ठेवलेला आहे ना तो सिक्रेट ड्रॉवर आपल्याला आता शोधून घेतला पाहिजे. असं म्हटल्यावर ती मग आता लगेचच इकडे सांगायला लागतो, म्हणजे कल्पना म्हणते ठीक आहे आपण शोधाशोध करायला घेऊया, पण हे बघ फक्त तो सिक्रेट ड्रॉवर नको, कुठेतरी बाकीसुद्धा अनेक गोष्टी अशा असतील ना की ज्या गोष्टींची आपल्याला माहिती मिळेल. असं म्हटल्यावर ती मग आता लगेचच ठरतं की अस्मिता आणि कल्पना या दोघीजणी तन्वीच्याच म्हणजे अश्विनच्या रूमची झडती घेणार. एक एक करत आता इकडे तो ड्रॉवर उघडण्याचा ज्या वेळेला प्रयत्न केला जातो आणि त्याच वेळेला तो ड्रॉवर उघडण्याच्या प्रयत्नामध्ये अस्मिता अनेक गोष्टी तिथल्या काढते. त्याच्यामध्ये असते प्रतिमाची डायरी. मग अस्मिता कल्पनाला मी तुला एक गोष्ट सांगू का, म्हणजे ज्या वेळेला सायली आता प्रतिमा आत्यांचं सगळं प पद्धतशीररित्या प्रतिमा आत्यांसारखी वागायची ना त्यावेळेला मग आता इकडे तन्वीला खूप राग यायचा. मग तन्वी काय करायची माहिती आहे का, तन्वीला मी न म्हणजे तिला काहीच यायचं नाही, ती खरंच कशी काय प्रतिमा आत्याची मुलगी हा आत्ता मला डाऊटच वाटतोय. मग ती त्यावेळेला काय करायची तर ना तिने मला सांगितलं होतं की पूर्णाजीच्या रूममधली डायरी मला चोरून आणून दे.
म्हणून मी तिला पूर्णाजीच्या रूममधली डायरी चोरून आणून दिली होती आणि त्यावेळेला त्यावेळेला तिने ती डायरी पाहिली आणि ती डायरी पाहिल्यावरती लगेचच तिला आता म्हणजे त्या डायरीमधलं वागून ती करायला लागली. जर मला सांग, ती प्रतिमा आत्याची खरी मुलगी आहे तर डायरीमधलं बघून तिला करायची काय गरज होती? मला कळतच नाही आहे. यावरती मग आता सांगायला लागते इकडे कल्पना, बरोबर आहे तुझं म्हणणं, ब मला पण आता कुठे कुठे डाऊट यायला लागलेला आहे. कारण एक मुलगी कितीही कपटी असली, कितीही कारस्थानं करणारी असली तरीसुद्धा तरीसुद्धा आता इकडे तिला तिला काही झालं तरी आपल्या आईला त्रास व्हावा असं का वाटेल? आपल्या आईने असं वागावं असं तिला का वाटेल? नाही नाही, काहीतरी गडबड आहे. आपल्याला या सगळ्याचा विचार करायलाच पाहिजे. असं म्हणत ठीक आहे तू म्हणतेस तसं आपण करूया, आपण त्या सगळ्याचा शोध घेऊया, काहीतरी नक्कीच सापडेल तिच्या विरुद्धचा पुरावा आपल्याला की ती हे सगळं का करत होती. असं म्हटल्यावर ती दोघेजणी शोध घ्यायला त्यावरती मग आता कल्पना म्हणते, हे बघ जे काही भेटेल ते बघ, कारण काय माहिती आहे का, एकच गोष्ट शोधत बसण्यापेक्षा आता काही झालं तरीसुद्धा तुला आपल्याला खूप गोष्टींचा शोध घ्यायला पाहिजे. असं म्हटल्यावरती दोघेजणी आता सगळीकडे शोध घ्यायला लागतात. ज्या वेळेला दोघेजणी शोध घेतात त्यावेळेला अस्मिता काही ड्रॉवर उघडते, तिला तीसुद्धा डायरी सापडते, ज्या डायरीमध्ये आता तिने ते ठेवून दिलेलं असतं. म्हणजे तिने ती डायरी पूर्णाजीच्या रूममधून आणून दिलेली असते. मग त्यानंतर अस्मिता आणि कल्पना, म्हणजे अस्मिताला तो ड्रॉवर मुळात उघडायचा असतो, ज्या ड्रॉवरमध्ये आता अश्विनने सांगितलेलं असतं की माझ्याकडे ह्याचं लॉक नाही आहे. मग अस्मिता खूप हुशार असते, ती आता विचार करते की तन्वीने चावी कुठेतरी ठेवली असेलच ना, ती चावी जर का मी शोधून काढली तर कदाचित मला आता लवकरात लवकर तो ड्रॉवर उघडून त्याच्यामध्ये असलेली सगळी हे काढता येईल. मग ती तो ड्रॉवर खुलते फायनली. ड्रॉवर खोलून त्याच्यामध्ये अनेक काही गोष्टी तिला भेटतात. त्या गोष्टी घेऊन ती आता कल्पनाच्या समोर येते. जेणेकरून कल्पनाच्या समोर आल्यावरती आता इकडे कल्पनाला कल्पनाला तिला आता त्या गोष्टी दाखवता येतील. कल्पनाला ती सगळ्या गोष्टी दाखवते. कल्पना आश्चर्यचकित होते आणि आश्चर्यचकित होऊन आता लगेचच आता बघायला लागते. म्हणजे तिला जो धक्का बसतो तो धक्का वेगळ्याच लेवलचा असतो. आणि त्यानंतर मग आता कल्पना आणि अस्मिता यांच्या हातात खूप मोठा पुरावा लागलेला असतो. आता हा पुरावा त्या दोघींच्या हातामध्ये लागताच कल्पना आता हादरते, कारण तो पुरावा सिद्ध करणारा असतो ते म्हणजे सायली तन्वी आहे. आणि त्याच वेळेला तिथे तिला एक बिल सापडतं. ते बिल असतं ते म्हणजे आता तिने टॅटू आपल्या पायावरती तुळशीपत्राचा गोंदून काढलेला टॅटू. आता कल्पनाला विश्वासच बसत नाही की हिला आता टॅटू काढण्याची काय गरज पडलेली आहे. म्हणजे हिला मुळातच आता टॅटू का काढला तो पण तुळशीपत्राचा? त्याच्यावरती असलेलं चित्र बघून लगेचच आता कल्पना हादरते. अस्मिता तन्वीची मुळातच खूण ही आहे की तिच्या पायावरती तुळशीपत्र आहे, पण ते तर तुळशीपत्र खोटं आहे. तिने तिने आता तुळशीपत्राची खूण आपल्या पायावरती काढून घेतलेली आहे. कारण कारण तिला आपल्याला स्वतःला तन्वी सिद्ध करायचं आहे. तुझं म्हणणं बरोबर आहे मम्मा, म्हणजे ती खरी तन्वी असती तर तिने मुळातच हे टॅटू काढून घेतला नसता. एक, ती खरी तन्वी असती तर मुळातच तिने प्रतिमा आत्याला गोळ्या दिल्या नसत्या. दुसरं, कळतंय का तुला? पण या सगळ्यामध्ये आता तिनेही कुणाची ओळख लपवली, तिने कुणालाही करण्याचा प्रयत्न केलाय, कारण तिने काही गोष्टी तर दाखवलेल्या आहेतच ना, मग याचा पुरावा सुद्धा आपल्याला सापडेल. असं म्हणत मग त्या ड्रॉवरमध्ये असलेल्या बाकीच्या गोष्टी ज्या वेळेला ती काढायला लागते त्यावेळेला काही अजून गोष्टी सापड त्या काही अजून गोष्टी असतात ते घेऊन ज्या वेळेला अस्मिता तिकडे बाहेर पडते मग अस्मिता असलेल्या अजून गोष्टी काढायला लागते. ज्या वेळेला इकडे कल्पनाला सुद्धा काही गोष्टी सापडतात आणि त्याच वेळेला मग आता कल्पनाला गोष्टी सापडल्यावरती तिथे सापडते ती म्हणजे प्रतिमाची डायरी. आणि इतक्यात तोपर्यंत आता इकडे सायली आणि अर्जुन हे प्रियाला दम देऊन तिकडून निघालेले असतात. दोघंजणं विचार करत असतात की या तन्वीला असं का केलं असेल आणि दोघंजणं ती चर्चा करत असतात. ज्या वेळेला आता इकडे अर्जुन आणि सायली प्रतिमा त्या आत्याच्या सोबत ही आता ही मुलगी त्यांची स्वतःची अशी का करू शकते, मला तर कळतच नाही आहे. यावरती अर्जुन म्हणतो जास्त विचार करू नकोस, तन्वी ही कुणाचीच नाही आहे. त्यावरती मग आता सायली सांगायला लागते मग प्रतिमा आत्यांची मुलगी आहे की नाही आहे? अर्जुन म्हणतो आता ही पण गोष्ट खूप डाऊटफुल आहे, पण जर मी आत्ता ही गोष्ट म्हणजे सिनियरला आणि आता आत्याला बोललो ना तर त्यांना खूप वाईट वाटेल, कारण खरं तर आधीच ती जेलमध्ये असल्यामुळे ते खूपच अस्वस्थ आहेत, गोळ्यांचं समजल्यामुळे अस्वस्थ आहेत आणि त्यातच आता आपण जर का हे असं काही बोलायला गेलो तर त्यांना अधिकच वाईट वाटेल. असं म्हटल्यावरती आता सायली म्हणते ठीक आहे, आपण न निदान घरी जाऊन आपल्या घरी तरी ही गोष्ट सांगायला पाहिजे का, म्हणजे प्रतिमा आत्या आणि रविराज काकांना नको. तोपर्यंत सायली अर्जुन घरी येतात. सायली अर्जुन घरी आल्यावरती ही कल्पना आता तिकडून खाली आलेली असते, कारण बरेचसे पुरावे आता पॉझिटिव्ह असे मिळालेले असतात की प्रिया तर तन्वी नाहीच आहे आणि ती खोटी तन्वी बनून इकडे आले. म्हणूनच पायावरती गोंधळ केलेल्या तुळशीपत्राचं तिला आता सर्टिफिकेट पण सापडलेलं असतं आणि तो गोंधळ केलेला ते तिला पावती पण सापडलेली असते. आणि त्यामुळे आता इकडे कल्पना विचार करते की एक गोष्ट तर कन्फर्म आहे, अश्विनचे डोळे पहिले उघडले पाहिजेत, कारण अश्विन हा तिच्या प्रेमामध्ये पूर्णपणे वेडा झालेला आहे. अश्विनला सध्या आता मला समजवायलाच पाहिजे. मग कल्पना अश्विनकडे येते. अश्विन ह्या सगळ्या गोष्टी बघ. सगळ्यात पहिले ती अश्विनच्या समोर धरते.
हे म्हणजे तिने पायावरती काढलेल्या तुळशीपत्राच्या टॅटूची पावती. असं म्हटल्यावरती तू वाटल्यास फोन कर आणि फोन करून तिने कसला टॅटू काढला होता हे बघ, इथे चित्र दिलेलं आहे तुळशीपत्राचं. त्यावरती तुळशीपत्र पायावरती गोंदवून घ्यायची खऱ्या तन्वीला गरज पडेल का? एक दुसरं म्हणजे ती प्रतिमा प्रतिमाला ती चुकीच्या गोळ्या देत होती. श्रद्धा डॉक्टर आल्या होत्या आणि श्रद्धा डॉक्टरांनी हे सगळं केले, स्वतः कन्फर्म केलेलं आहे की या गोळ्यांच्यामुळे आता तिची तब्येत बिघडते आहे. मग जर हे त्यांनी स्वतः कन्फर्म केलेलं आहे तर तर या सगळ्यामध्ये आता हे करण्याची तन्वीला काय गरज पडली होती? तू सांग अश्विन. अश्विन आता गडबडतो. अश्विन म्हणायला लागतो, मम्मा हे काय आहे? माझ्या समजण्याच्या पलीकडे आहे हे सगळं. तितक्यात आता अर्जुन आणि सायली तिकडे येतात आणि त्याच वेळेला कल्पना धावत धावत तिकडे सायलीच्या इथे जायला लागते. सायलीच्या इथे गेल्यावरती मग आता लगेचच ती सायलीला सांगायला लागते, कुठे होतात तुम्ही? आणि ती आता सायलीला गच्च मिठी मारते. त्यावर ती सायलीला काहीच कळत नाही आहे आणि त्यावरती कल्पना सांगायला लागते, तूच तूच खरी तन्वी, तुझ्यावरती खूप अन्याय झालाय बाळा. आता सायलीला काहीच कळत नाही, काय बोलताय तुम्ही आई? त्यावरती मग आता अस्मिता सगळा खुलासा अस्मिता सांगायला लागते, ज्या वेळेला गोळ्यांची गोष्ट समोर आली होती ना त्याच वेळेला मला तन्वीचा संशय आला होता. तन्वी या सगळ्यामध्ये सगळ्यांना खूप त्रास देण्यासाठी काही करू शकते हे मला समजलं होतं. म्हणूनच म्हणूनच मी आता मम्माला सांगितलं की आपण तिच्या रूमची झडती घेऊया आणि आम्ही तिच्या रूमची झडती घेतली. ज्यावेळेला तिच्या रूमची झडती घेतली त्यावेळेला आम्हाला अनेक गोष्टी सापडल्या आणि त्याच गोष्टींवरून प्रिया तन्वी नाही आहे, ती फक्त तन्वी असल्याचं नाटक करते ही गोष्ट सगळ्यात महत्त्वाची सापडलेली आहे आणि तीच गोष्ट तुमच्यासमोर आता आम्ही ठेवतो. अर्जुन म्हणतो, म्हणजे काय? मग त्याच वेळेला ते गोंधळ केलेलं सर्टिफिकेट, त्याचबरोबर तिथे असलेलं ते गाठोडं आणि त्याचबरोबर प्रतिमाची आणि आता पूर्णाजीच्या डायऱ्या. अर्जुन ते सगळं पाहतच बसतो आणि मग अस्मिता एक एक करत सगळ्या गोड उलगडायला लागते. तिने आपल्या पायावरती तुळशीपत्राचं गोंधळ केलेलं. मग सायली म्हणते, माझ्या पायावरती तुळशीपत्राचं गोंधळ आहे? कल्पना सांगते, तेच तर, आणि आम्हाला हे गाठोडं सापडलं, याच्यामध्ये या वस्तू आहेत आणि त्याच्यामध्ये तुझा फोटो आहे आणि त्या फोटोच्या मागे साय म्हणजे सायली मधुकर लिहिलं आहे. अर्जुनला अजूनही हा धक्का पचवता येत नसतो. त्यावरती मग अस्मिता सांगायला लागते, मुळातच मी तिच्यासोबत असताना प्रत्येक वेळेला तिला प्रतिमा आत्ताचं काही आठवायचं नाही. जे जे सायलीला आठवत होतं ना तिला खरंच काही आठवत नव्हतं. तेव्हाच मला डाऊट आला होता की ही खोटारडी आहे. पण इतके दिवस ती माझी मैत्रीण असल्याकारणाने मला कधीच काही कळलं नाही आणि म्हणूनच म्हणूनच त्यावेळेला आता या गोष्टी माझ्या लक्षात नाही आल्या. पण आत्ता ज्या वेळेला लक्षात आल्या त्यावेळेला मी रूमची झडती घेतली आणि हे सगळं सापडलेलं आहे. फायनली अस्मिताने काट्याने काटा काढलाय. सत्य तर ह्या दोघांना समजलेलं आहे. आता रविराज प्रतिमाला सत्य समजल्यावरती पुढे मालिकेमध्ये काय घडणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.